नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा तुमचं सर्वांचं स्वागत, खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. तुम्हाला पाठीमागे दिसतंय आपलं हे ज्वारी आहे. तुम्हाला ज्वारी दाखवतो, सगळे पिकं तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सगळे पिकं दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ह्या व्हिडिओ सोडून जाऊ नका मित्रांनो, काही नका. चला मग व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. ह्या अशा प्रकारची आपली ज्वारी आहे बघा. इकडे अशी प्रकारची आपली खूप ज्वारी अशी आलेली आहे, मस्त तुम्हाला दिसते हिरवी ज्वारी आपलीच आहे मित्रांनो. कशी वाटली ज्वारी कशी नाही आम्हाला कमेंटमध्ये आम्हाला कळवा मित्रांनो. तुम्हाला आम्ही सगळे पिकं दाखवतो, ज्वारी, हरभरा, गहू आणि सगळे तुम्हाला आम्ही पिकं दाखवतो. तर तुम्ही शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघा, शेतकऱ्याचा आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका मित्रांनो. कशी आपली ज्वारी सांगा आम्हाला कमेंटमध्ये. चला मग आपण बघा मित्रांनो, आपलं हरभरा आहे, कसं मस्त हरभरा झालेलं आहे आपलं, शेतकऱ्याचं हरभरा आहे, सारखं हरभरा आलेलं आहे आपलं मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही, कमेंटमध्ये आम्हाला कळवा हरभरा कसं वाटलं कसं नाही. तुमच्या तिकडे आहे का शेतामध्ये हरभरा, आम्हाला सांगा मित्रांनो. बघा कसं आलेलं आहे मस्त. याच्यात तुम्हाला गवत नाही दिसणार, गवत का दिसतं गवत सांगा मित्रांनो, कुठे ह्या भागामध्ये असं दिसतं तुम्हाला गवत कुठं? बघा इकडे बी एक असे कसं आहे, गवत आहे का काही आहे का बघा. आपल्या सगळ्या मालामध्ये गवत नाही, काही नाही, काहीच नाही. चांगलं टकाटक आहे आपलं, आपला माल सगळा एक नंबर बढिया, खूप खूप छान आहे आपला माल. मालात असं हे व्हायचं काम नाही, काय नाही मित्रांनो. इकडे पाठीमागे बी दिसतं आपला हरभराच आहे. हे बघा इथे आता आपल्याला लसणाची लसण आहे मित्रांनो, इथे असा लसण आहे. इकडे आपली मेथी आहे टाकलेली, इकडे कोथिंबीरी आहे, ही कोथिंबीरी आहे, ही मेथीची भाजी आहे खायची मित्रांनो. ही अशी आपली मेथीची भाजी आहे.
इकडे आपले हे कांद्याचं बी टाकलेलं आहे आपण. हे कांद्याचं हे मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं कांदा, कोथिंबिरी सगळे आपल्या शेतकऱ्याच्या रानामध्ये सगळा माल भेटेल तुम्हाला पाहायला. नोकरीवाल्याच्या याच्यात नाही भेटणार, पण इतकं शेतकऱ्याच्या रानामध्ये भेटेल मित्रांनो. तुम्हाला असं कुठेच जाच काम नाही शेतकऱ्याच्या रानातून कुठे तुम्हाला असं <clears throat> भेटत नाही का. असं शेतकऱ्याच्या रानामध्ये कुठं कोणतीही वस्तू भेटते. हे पहा, इथे मुळे लावलेले आपण मित्रांनो. हे अशा प्रकारचे आपले मुळे आता नेमकेच लावलेले, उगले नाही काय नाही अजून. बघा मित्रांनो, कसं आहे शेतकऱ्याचा रानचा पसारा आहे, रानचा पसारा. रानामध्ये काय राहीन शेतकऱ्याच्या सांगता येत नाही. शेती आहे तर पावर आहे, पावर आहे तर शेती आहे मित्रांनो. हे बघा तूर आपली, तुरीला चांगलेच आता फुलं लागलेले आहे चांगले. हे बघा, इकडे आपण आता मेथी टाकलेली डबल. किती मस्त आपण शेतकऱ्याचे हे बघा. आणि इकडे आपण आता ही जागा केलेली आहे आपलं स्पेशल मेथी, मुळे आणि कोथिंबीरी टाकायसाठी इथे. आणि इकडे हे अशा प्रकारची आपण केलेली. हे बघा, आपल्याला भाजीपाला लागतो खायला मित्रांनो. बघा मित्रांनो, आपला गहू किती मस्त गहू आलेला आहे, किती नाही मस्त सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. सांगा भाजीपाला सगळा तुम्हाला शेतीतला कसा वाटला कसा नाही, शेतकऱ्याचा ब्लॉग आहे हो मित्रांनो. सांगा आम्हाला कमेंटमध्ये शेतकऱ्याच्या रानात काय काय भाजीपाला आहे, तुमच्याकडे काय काय नाही, शेतीत काय काय आहे तुमच्या शेतीमध्ये, आम्हाला सगळं कळवा कळवा. लाईक करा आणि व्हिडिओमध्ये आम्हाला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, कसा नाही कसं नाही, कसा वाटला गहू सांगा आम्हाला कमेंटमध्ये बी मित्रांनो. बरं आहे ना, कसा की आमचा छोटासा शेतकऱ्याच्या रानातला माल कसा नाही आम्हाला असं कळवा मित्रांनो आणि आम्हाला सांगा. लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद. राम राम सगळ्यांना.